Cosmostar media present sweet टॉक्सच्या आजच्या विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला माहितीच आहे, आपण रोज एक आरती आणि त्याचा अर्थ असं सिरीज करतोय. तर आज आपण devichi aarti याविषयी बोलणार आहोत आणि त्याच्यासाठी आपल्यासोबत आहेत Dr. Rahul Deshpande दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि काय सांगाल आजच्या आरतीविषयी?
अतिशय आवडती आरती आहे आणि याचा अर्थ समजून घेतला ना रे, फार असा मार्ग दाखवणारी आरती आहे की हे बघ रे, दिशादर्शक.
हां, बर.
जसं काय काय आरती असतात ना, त्या विशिष्ट आरती फक्त वर्णनात्मक असतात.
हम्म, हम्म, हम्म.
काय काय आरती त्यातून समाज प्रबोधन करणाऱ्या असतात.
ओके.
ज्या संतांच्या आरती आहेत किंवा युगपुरुषांच्या आहेत, त्याचा इतिहास सांगणाऱ्या असतात.
बर.
आता काय काही मात्र आरती म्हण किंवा काही गोष्टी आहेत, आपण त्या पहिल्यापासून करतोय, म्हणतोय, पण असंख्य वेळा समजून न घेता फक्त करत आलोय.
बर.
याचं मोठं उदाहरण म्हणजे दत्त आणि दुर्गा यांच्या आरती.
अच्छा.
तर सुरुवातच बघ कशी आहे, दुर्गे दुर्घट भारी, दुर्गे दुर्घट भारी तुझं विण संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी.
हम्म. तुझं अनाथ करुणा विस्तारे.
आता लक्षात ठेव, दुर्गे दुर्घट भारी म्हटलंय तर घट म्हणजे काय, तर शरीर.
अच्छा.
दुर्गाचा अर्थ काय? आता ज्यांना इतिहास आवडतो, ज्यांना ट्रेकिंग आवडतं, दुर्ग, शिवरायांचे दुर्ग, किल्ले, आपण किती डान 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 नावं घेतो बघ, ओके, असा चढून गेलो मी असं वगैरे म्हणतात.
हम्म. हम्म.
दुर्गाचा अर्थ जिंकण्यास किंवा कळण्यास कठीण, ज्याच्यावर मी विजय मिळवू शकत नाही, असं जे अवघड आहे त्याला म्हणतात दुर्ग.
बर. हम्म, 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 हम्म. अच्छा.
हा, म्हणून तर काय इथे दुर्ग आहे, तर देह दुर्गे, तू जिंकण्यास, कळण्यास किंवा कंट्रोल करण्यास कठीण आहेस, अशी तू आई आहेस.
हम्म.
हे दुर्गे दुर्घट भारी, हे शरीर माझं, हे शरीर तुझं, त्या शरीरावर जिंकणं अवघड आहे, असं दुर्घट आहे.
हम्म. अवघड आहे.
म्हणून दुर्गे दुर्घट भारी, मग पुढचं तुझं विण संसारी, अनाथ अनाथे आंबे करुणा विस्तारी.
बर. हम्म.
फाईन, हे वर्णन केलंय की तू माझ्या संसारातून पलीकडे घेऊन जातेस, भवसागर हा तुम्हाला पार करून देणार आहेस, तू आहेस कशी दुर्ग आहेस, दुर्घट शरीर आहे तुझं, तुझ्यावर मी नाही विजय मिळवू शकत, इतकी ती खणखणीत आहे, अजेय आहे ती.
हम्म. हा. करेक्ट.
आणि पुढचं बघ, अतिशय महत्वाचं दोन वाक्य पुढची आहेत मुखड्यातलीच, ध्रुवपदातली, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडला होता संकट, ते पुढचं फाईन, हे साधकाचं आहे.
हा.
वारी वारी जन्म मरणा ते वारी, वारीचा अर्थ काय, तर सगळ्यांना आपल्याकडे विथ ड्यू रिस्पेक्ट आषाढी कार्तिक आले की वारी वारी दिंडी पालखी करतात, वर्षभर नाव पण काढत नाही नंतर.
हो.
वारीचा अर्थ असा आहे, इथून तिथे जाणे आणि येणे, येर झाऱ्या, पण कुठून जायचं माहिती आहे, कुठे जायचं माहिती आहे, परत कुठे यायचं माहिती आहे.
हम्म. गेर सारा. बर.
पूर्वी घड्याळ असायचं ना असं टाकवालं, SHM motion, लोलकवालं, इथून तिथे, तिथून इथे, हे जे माझं येणं जाणं आहे त्याला आपण म्हणतो वारी.
हम्म. लोला. बर.
आणि ह्या दुर्गा काय, आपण काय जरा रिक्वेस्ट करतोय, वारी वारी, ठीक आहे, वारी कुठली, जन्म मरणा ते वारी.
हम्म. जन्म मरण ते वारी.
बापरे, ते जन्म मरणाची वारी आहे.
हं, हं.
तू म्हणशील दादा जन्म मरणाची वारी कशाला?
हां.
आपल्या हिंदू धर्मात पुनर्जन्म आहे.
करेक्ट.
एक सुंदर श्लोक येतो, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम.
हं. बर.
जगायचंय, पुन्हा मरायचंय आणि पुन्हा आईच्या गर्भाशयात जाऊन पुन्हा झोपायचंय, निजायचंय.
वा.
हे सायकल आहे ना. आता तू जन्मापासून सुरू केलंस तर तुला मृत्यू शेवट वाटतो, मृत्यूपासून सुरुवात केलंस जन्म शेवट वाटेल.
हं. करेक्ट.
हा जो प्रवास आहे, तर ही जी वारी आहे, तर वारी वारी जन्म मरणाते वारी.
हं, हं.
म्हणजे मला विचारशील तर मुखड्यातच कळतं ध्रुवपदात की ही आरती मोक्ष मला दे ग आई अशी आरती आहे.
हां. हां.
मग पुढचं वर्णन साधन असणार आहे.
बर.
पहिल्याच कडं काय म्हणतं बघ, त्रिभुवनी भुवनी पाहता
तुझं ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोध वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवला.
परंतु न लगे काही, साही विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. अर्थ काय, तू इतकी मला आता तर कळलं, अरे जन्ममरणाच्या वारी पलीकडे घेऊन जाणार आहे बरं काही.
हं.
चार म्हणजे कोण आहेत?
हं, हं.
मग तू कोण आहेस ग आई, तू कोण आहेस शक्ती? मी खूप प्रयत्न करतोय तू कोण आहे समजून घ्यायचा. मी कोणाला विचारतो? वेदांना विचारणार.
अच्छा.
चारी चारी श्रमलेत, चारी वेद जे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आहेत ते श्रमलेत, ते दमून गेलेत, पण काहीच कळत नाहीस तू कोण आहे.
हं. हं.
आणि चार वेद दमल्यानंतर मला सपोर्ट कोण करणार आहे? बॅकअप काय आहे माझा?
हां.
तर माझं तत्वज्ञान, त्याला दर्शन असं म्हणतात.
ओके.
ते सहा आहेत, सांख्य आहे, योग आहे, न्याय आहे, वैशेषिक आहे, पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा, म्हणजे सहा तत्वज्ञान आहेत, सहा दर्शन आहेत.
हं, हं. हं.
साही विवाद करता पडले प्रवाही.
पडलो प्रवाही.
ते चार वेद पण श्रमलेत, साही माझी दर्शनं विवादात वाहून जात आहेत, पण तुझं मला रूपच कळत नाहीये.
कळत नाही.
पण ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
पावस लवला.
भक्त आहे ना, अर्थ काय भक्त? भुज धातू आहे, समर्पण आहे. मी म्हटलं आई मला तुझा अभ्यास नाही करायचा, वेद काय म्हणतात, दर्शन काय म्हणतात, विज्ञान काय म्हणतं, माझ्या अनालिटिकल काय, मला नको विवेक वगैरे, तू माझी आई आहेस यार, संपला विषय.
हं. हां. <chuckles>
मला तू घे, मला पदरात घे, मला पोटाशी घे, मला कुशीत घे, मला थोपट, असं मी ज्या सरेंडर करतो.
हं.
अरे निमिष एक पापणी लवेपर्यंत मला तुझं रूप कळत आहे, इथे बाकीच्या लोकांना कळत नाहीये, असं आहे.
वाह!
आणि मग पुढचं कडवं वर्णन आहे, प्रसन्न वदने प्रसन्न होशील जरासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा.
हं, हं. होती जसा देशापासून थोडी सोडी भाषा.
हे महत्वाचं आहे. ती काय करते, भवपाश आहे. आपल्याकडे शंकर शैव स्कूल ऑफ थॉटमध्ये काय, पशु आहे आपण, माझा तो पती आहे म्हणजे मला कंट्रोल करणारा, आणि तिथपर्यंत जाऊ का शकत नाही, मध्ये पाश आहे.
बर.
ते शैव स्कूल ऑफ थॉट हे सांगतं की पशु, पती आणि पाश.
हं.
विष्णू स्कूल ऑफ थॉटमध्ये काय येतं, त्याला आपण मायाब्रह्म म्हणतो.
बर.
बरोबर आहे. प्रत्येक पंथात संप्रदायात ते नावं वेगळी आहेत, पण त्याला आपण भवपाश म्हणतो.
बर. हं, हं.
पण ह्या आई मला जवळ घे, प्रसन्न वगैरे तुझं, तू इतकी वेळा कृपा करतेस आणि हा भवपाश आहे हा सोडून दे.
हं, हं, हं.
आणि हे कोण आहे तर आंबे तुझं वाचून कोण पुरविलं आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा.
कोण पुरवेल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज लेशा.
की बाई नरहरी त्यांची रचना आहे, ते नाममुद्रा असे शेवटी की तुझ्याशिवाय कोणीच तारणहार नाहीये. तर अशी ही दुर्गे दुर्घट भारी हा जो प्रकार आहे की जी जिंकण्यास कठीण आहे, कळण्यास कठीण आहे, मात्र ती कोण आहे ते वेदांना पण कळलेलं नाहीये. तिचं रूप काय आहे माझ्या साही दर्शनांना कळलेलं नाहीये, पण ती जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून बाहेर घेऊन जाणार आहे कधी जर मी भक्त म्हणून तिच्या पायी समर्पण केलं तर.
तर वा वा. तर अशी ही देवी दुर्गाची आरती तुम्हाला कशी वाटली हे प्लीज आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि पुढच्या ज्या आरती येणार आहेत त्यासाठी पण तयार राहा. अर्थातच मी दादांचे हँडल्स जे आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, सो त्यांना सुद्धा जाऊन फॉलो करा, त्यांनाही DM करा आणि विचारा तुमच्या मनातले प्रश्न. सो तुर्तास आम्ही थांबतो. धन्यवाद.